पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी साहित्य शिक्षण क्षेत्रातील कार्यासाठी पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल अरण्यऋषी श्री मारुती चितमपल्ली यांच्या घरी जाऊन सत्कार केला. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते.
त्यांच्याकरता लाडू हे करून ठेवतात आणि मग दे डाय आणि पिलं जगतात.
स्वतः किती त्याग करतात, किती प्राण्यांना सुद्धा किती त्याग
लाडू म्हणजे अस्वल आहेत, अस्वल आहेत, अस्वल भाकरी तयार करतात, आपलं पिला करतात. नाना प्रकारची फळं फुलं खाऊन ते पुन्हा गुहेत येतात आणि तिथं थोडं ओकतात ते त्या दाताळावर जे गरम झालेलं असतं, मग ते उन्हामध्ये सुकून त्याच्या पापडासारखं हे होतं, ते काढून ते ठेवतात आणि पावसाळ्यामध्ये मुलांना देतात. तर ते अस्वलाच्या पिलांना ते पावसाळा सहन होत नाही, ते एकदा भिजली की आजारी पडतात. तर तो त्यांची मुलं कधी बाहेर पडत नाहीत अस्वलाची, ती कायमची त्या गुहेमध्येच असतात.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.